तर मंडळी, आज आपण करतोय बटाट्याचे काप. त्याच्यासाठी इथे मी 0 नंबरचा रवा घेतला आहे. त्याच्यामध्ये हळद, तिखट आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी घालते मालवणी मसाला. आहा हा, काय चव लागते मालवणी मसाल्याची मंडळी, नक्की ट्राय करा. आणि चवीनुसार मीठ. आता हे सगळं छान त्या रव्यामध्ये मस्त मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. मालवणी मसाल्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देणार आहे, नक्की बघा, खूप छान लागतं. तसा आपलं हे रव्याचं मिश्रण आता तयार आहे. हातावर अगदी एक अर्धा चमचा तेल घेतलेलं आहे मी आणि ते तेल बटाट्याला लावून घेते. हे कम्प्लिटली ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल लावायचं, नाही लावलं तरी चालेल, पण मलाही स्वतःला पद्धत आवडते, कारण त्याच्यामुळे ना काय होतं, जे रव्याचं मिश्रण असतं ना ते बटाट्याला व्यवस्थित चिकटतं. हा माझा अनुभव आहे, त्यामुळे मी ते थोडंसं तेल जरा लावून घेते बटाट्याला. आणि आता बटाट्याचे जे काप करून ठेवले होते ते व्यवस्थित रव्यामध्ये असे दाबून दाबून छानपैकी आपल्याला घोळवून घ्यायचे आहेत. आणि अशा पद्धतीने आपल्याला सगळे हे जे बटाट्याचे काप आपण करून घेतले ते त्या रव्यामध्ये घोळवून घ्यायचे आहेत. आणि हे घोळवलेले काप आहेत ते किमान 15 मिनटं तसेच ठेवायचे. आता एका पॅनमध्ये आपण थोडंसं तेल घेऊया. आपण काही डीप फ्राय नाही करत आहोत, शॅलो फ्राय करतोय, त्यामुळे थोडंसंच तेल घ्यायचं आहे. छान पसरवून घेते तेल पॅनमध्ये मी. आणि आता हे जे 15 मिनटापूर्वी आपण हे जे काप सगळे मॅरिनेट करून ठेवले होते ते आता त्या पॅनमध्ये व्यवस्थित रचून ठेवूया. बटाट्याचे काप आहेत, बटाटा शिजायला काही फार वेळ लागत नाही, हार्डली 4 ते 5 मिनिटांमध्ये तुमचे काप तयार होतात आणि खूप यमी लागतात, खूप मस्त लागतात. साईड डिश म्हणून तर अप्रतिम आहे बटाट्याचे काप. एक साधारण 2 मिनटं झाल्यानंतर हे आपल्याला उलटवून घ्यायचे आहेत, म्हणजे खालच्या बाजूनी पण ते व्यवस्थित आपल्याला करून घ्यायचे आहेत. सगळे काप आपण उलटवून घेऊया.
हा चिमट्याचा वापर ना फार सोपा आहे उलटवण्याच्या बाबतीत, मस्त पटकन उलटवता येतात. आपले काप आता ऑलमोस्ट होत आलेले आहेत, तुम्ही बघू शकता. बघा झालेत, रंग पण छान आलेला आहे. बटाटा शिजायला फार वेळ लागतच नाही. दोन्ही बाजूनी काप आपले झालेले आहेत. आता काढून घेऊया. हे नुसते पण खाऊ शकता, तुम्हाला वाटत असेल तर सॉसबरोबर सर्व करा, चटणी द्या. इथे मी सॉस दिलेला आहे. मस्त यम्मी आपली डिश तयार आहे. ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाय.